नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही आलो आहे घेभरारी एक्झिबिशन एक्सप्लोअर करण्यासाठी. आपल्या पुण्यात पुन्हा एकदा घेभरारी एक्झिबिशन सुरू झाले. तर संक्रांती स्पेशल एक्झिबिशन आहे हे. तर आज आपण इथे हे एक्सप्लोअर करणार आहोत. इथे नवीन संक्रांती स्पेशल काय काय वस्तू मिळतात ते पाहणार आहोत.
नमस्कार, माझं नाव आहे परितोष लाड. माझ्या ब्रँडचं नाव आहे सखी क्रिएटिव्ह. सो आम्ही खणापासून वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवतो. सो तुम्ही बघू शकता की आमच्याकडे यू एस पी आमचे प्रोडक्ट्स आहेत. सो हे बेस्ट सेलर आहे. सो खणाचे क्लचेस आहेत आमच्याकडे, ऑल्सो नथीचे क्लचेस आहेत. सो असे डायरीज पण आहेत आपल्या आपल्याकडे. इवन असे मल्टीपर्पज बॉक्सेस आहेत. इवन की होल्डर्स पण आहेत. सरस्वतीमध्ये ट्रेज आहेत. ट्रेमध्ये दोन साईजेस आहेत. सो ट्रे छोटा आहे तो फाय नाईंटी नाईनचा आहे, मोठा आहे तो सेवन नाईंटी नाईनचा आहे. इवन तुम्ही बघू शकता तिकडे असे वॉल हँगिंग्स आहेत, त्याच्यात आमच्या वेगवेगळे सरस्वती कोलम आर्ट आम्ही केलेले आहेत. इवन वॉल क्लॉक्स आहेत. इवन असे नेमप्लेट्स पण आम्ही कस्टमाइज करून देतो. सो ह्याची प्राईज आहे नाय ट्रिपल नाईन प्लस शिपिंग आणि ह्याची पंधराशे प्लस शिपिंग. इवन आमच्याकडे तोरणं पण आहेत आणि आमचा बेस्ट प्रोडक्ट आहे हा खणाचा वॉल क्लॉक आहे. येस, सो तो पण अवेलेबल असतो. इवन आमच्याकडे खणाचे टोप्या पण आहेत.
हे हे काय आहे?
हे तोरणं आहेत.
ओके,
याची काय प्राइस आहे?
ह्याची ट्रिपल नाईन, ह्याची सेवन नाईंटी नाईन.
या क्लचमध्ये आपल्याला डिफरंट डिफरंट कलर्स पण अवेलेबल आहेत.
येस, इवन दुपट्टेस पण आहेत.
ओके,
इवन असे पॉकेट डायरीज पण आहेत छोट्या आणि असे मिनी फ्रेम्स पण आहेत संक्रांतीसाठी देण्यासाठी.
हॅलो, अ, मी प्राची डांगी. माझ्या ब्रँडचं नाव आहे पृथा क्रिएशन्स. माझ्याकडे सगळे हँडमेड प्रोडक्ट्स आहेत, जसं की हे बंधनवार, हे सगळे हँडमेड आहेत. अजून हे लक्ष्मीची पावलं,
ह्याच्यात वेगवेगळे कलर्स पण भेटतील आपल्याला, जसं की पिंक, हिरवा,
कलर्स पण आहेत. हे पिंक कलर आहे, ग्रीन कलर आहे, रेड कलर आहे. त्याच्यामध्ये ही एक व्हरायटी आहे.
त्याच्यात ओके डिझाईन पण आहेत.
छोट्या साईजमध्ये हा व- ही व्हरायटी आहे.
म्हणजे कुठं ठेवू शकतोय आपण घरातलं?
अजून हे आपण दरवाजामध्ये असं देवाच्या इथे, देवाऱ्याच्या इथे ठेवू शकतो.
ओके. हां.
अजून हे हा एक डिझाईन आहे ॲक्रॅलिकमध्ये.
ओके.
अजून हे असे लाडूचे डब्बे आहेत. हे आतनं पूर्ण स्टील आहे. हे तुम्ही रियूज करू शकता परत आणि ते डेकोरेटिव्ह म्हणजे लग्नामध्ये वगैरे तुम्ही द्यायला वगैरे
ओके. हां.
अच्छा, रुखवतात
हं.
यूज करू रुखवतात.
वगैरे मांडण्यासाठी छान दिसतात एकदम.
येस. अजून आता जसं की जवळ आपला नवीन सण येतोय तो संक्रांत, तर संक्रांतसाठी आम्ही हे हळदी कुंकाचं प्लॅटर आणलेलं आहे.
ओके.
अजून ह्याच्यामध्ये पण ह्या एक दोन ही छोटीशी बास्केट आहे. हळदी कुंकाचं वाण लुटण्यासाठी हे असं या टाईपचं एक केलेलं आहे.
ओके.
अजून हे कॉईन पाउच पाउचेस आहेत सगळे
ओके.
ओके,
चांदीचे कॉईन गिफ्टिंगला वगैरे. हे श्रीनाथजीचे ब्रोच वगैरे आहे, तुम्हाला ह्याला वापरता येईल, फेट्याला वगैरे लावायला किंवा लग्नामध्ये बाराती जे असतात त्यांच्यासाठी आहे.
हां, हां, हां.
याच्यात पण बऱ्याच डिझाईन्स दिसत आहेत आपल्याला, वेगवेगळ्या युनिक डिझाईन्स आहेत एकदम.
भरपूर डिझाईन्स आहेत ह्याच्यात. अजून हे असे रांगोळीचे प्लॅटर्स आहेत. हे पण खूप मल्टीपर्पज आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही आरतीची थाळी म्हणून यूज करू शकता, रांगोळी म्हणून यूज करू शकता. साईडनी रांगोळी काढून फुलांचं वगैरे डेकोरेशन करून तुम्ही होम डेकोर म्हणून यूज करू शकता. अजून आपल्याकडे हे असे प्लॅटर्स आहेत, रिव्हर्सिबल प्लॅटर्स. हे पण होम डेकोर, समई वगैरे ठेवायला आणि अगदी रिझनेबल रेट्स आहेत सगळे. तुम्ही एकदा व्हिजिट करा, सगळ्या गोष्टी एकदम युनिक आहेत. हे शुभलाभचे लटकन आहेत सगळे. हे सुद्धा सगळे हँडमेड आहेत. पूर्ण ए टू झेड गोष्ट सगळी हँडमेड आहेत. ह्याच्यामध्ये पण खूप सारे कलर्स आहेत अवेलेबल. अजून आम्ही हे डिझायनर एक मिरर बनवला आहे, ज्याच्यामध्ये आपण घरामध्ये लावून ॲज अ ॲस्थेटिक एक जागा बनवू शकतो त्यासाठी. आणि हे सगळे डिझायनर तोरण.
हे तोरण जे आहेत त्याच्यात आपल्याला वास्तुशास्त्रानुसार पण दिसत आहे, जसं की गाई दिसत आहे.
हो, जसं की गणपती आहे, गाई आहे, मोर आहेत, अजून श्रीनाथजी आहेत. हे सगळं एकदम युनिक कलेक्शन आहे.
बरोबर.
आणि तुम्हाला तोरणं तुमच्या सायझेसनुसार, तुमच्या घराचं दरवाजा ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे पण करून आम्ही देतो.
कस्टमायझेशन सुद्धा अवेलेबल आहे, पाहिजे त्या कलरमध्ये डिझाईनमध्ये करून भेटू शकतं.
कस्टमायझेशन सुद्धा आहे available. Yes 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 yes.
Hello, नमस्कार. मी अ, शिल्पा परांजपे नवरे. माझा अभिशिल्प डिझाईन्सचा ज्वेलरीचा ब्रँड आहे आणि माझ्याकडे इयरिंग्ज असतात, ब्रेसलेट असतात असतात. ही सगळी ॲडजस्टेबल ब्रेसलेट्स आहेत. अ, त्याच्यानंतर महाराष्ट्रीयन ज्वेलरीमध्ये पण बरेच प्रकार आहेत. मंगळसूत्रमध्ये आहे. अम, काही तुम्हाला वेस्टर्नवरती घालण्यासारखे पण अ, गोष्टी आहेत. अं, त्याच्यानंतर हा एक नवीन प्रकार आला आहे, इनविजिबल नेकलेसमध्ये पण माझ्याकडे व्हरायटी आहे. सिल्वर सिल्वर लुक लाईकमध्ये हे काही अ, गळ्यातली आहेत. हे हा हा पूर्ण सेक्शन आहे तो तोच आहे. गोल्डनमध्ये पण आहे, इयरिंग्जमध्ये पण बरेच प्रकार आहे.
आपली स्टार्टिंग रेंज कशी आहे?
स्टार्टिंग रेंज पन्नास आणि मॅक्झिमम माझ्याकडे अ, हजारपर्यंत आहे. सर्व ज्वेलरी माझी पॉकेट फ्रेंडली असते.
ओके.
अ, तर तुम्ही नक्की या, शॉपिंग करा. <laughs>
हॅलो, अ, माझ्या ब्रँडचं नाव आहे नेचर्स केअर. मी अश्विनी पांगरीकर आणि आम्ही हँड पेंटेड कॅनव्हास बॅग्स बनवतो. याच्यामध्ये मधुबनी पेंटिंग आणि फ्लोरल पेंटिंग्स अशी आमची स्पेशालिटी आहे. हे पूर्ण ब्रशनी केलं जातं. हे पूर्ण कलर्स जे आहेत ते फॅब्रिक कलर्स आहेत, फुली वॉशेबल आहेत. गिफ्टिंगसाठी हे खूप छान अ, आहेत प्रोडक्ट्स. असे वेगवेगळे कॅनव्हास पाउचेस आहेत.
वॉशेबल आहेत सगळे.
सगळे वॉशेबल आहेत. अ, हे आहेत स्लिंग बॅग्स. पॅचवर्कमध्ये पण स्लिंग बॅग्स आहेत. असे क्लचेस आहेत. हे थ्री चेनवाले आहेत. कलमकारी आणि वेगवेगळ्या फॅब्रिक प्रिंट्समध्ये आहे. असे सेट्स आहेत पाउचेसचे. अगेन हे हँड पेंटेड कॉईन पाउचेस आणि कार्ड होल्डर्स आहेत. याच्यामध्ये बरीच व्हेरायटी आहे हँड पेंटिंगमध्ये.
आणि बरेच वेगवेगळी व्हेरायटी पण इथे पण तुम्हाला दिसेल. असे हे स्लिंग कम हँडबॅगसारखं यूज करता येईल. हा स्लिंग बॅग आहे पॅचवर्कमध्ये. ही छोटी साईज आहे त्याच्यातच सेम. अगेन हे हँड पेंटेड आहेत आणि या अशा टोट बॅग्स पण आहेत. सो तुम्ही नक्की व्हिजिट करा.
आपली रेंज काय आहे? स्टार्टिंग रेंज काय आहे?
स्टार्टिंग रेंज आपल्याकडे हंड्रेड रुपीजपासून एक थाउजंड रुपीजपर्यंत सगळे प्रॉडक्ट्स आहेत.
हे प्रॉडक्ट्स आपल्याला संक्रांतीला वाण म्हणून देण्यासाठी अतिशय छान आहेत. गिफ्टिंग पर्पजसाठी एकदम युनिक आहे. अशा प्रकारचे मिळत नाहीत आपल्याला, तर नक्की विजिट करा इथे तुम्ही.
नमस्कार, मी सीमा पाटील, टॅरो सोल्युशन्स बाय सीमा हा माझा ब्रँड आहे. आज मी इकडे महालक्ष्मी लॉन्सला आले आहे टॅरो रिडिंग घेऊन. फर्स्ट क्वेश्चन सगळ्यांना फ्री असणार आहे, सेकंड क्वेश्चनचे शंभर रुपये. सगळे क्रिस्टल्स घेऊन आलेली आहे आणि सगळ्यात अट्रॅक्टिव्ह म्हणजे रॉ पायराईट घेऊन आलेली आहे. तुम्ही बघू शकता, रॉ पायराईट फक्त पाचशे रुपयाला ठेवलेला आहे. रॉ पायराईट तुम्ही घेऊ शकता.
ह्याचं काय महत्व आहे? वास्तुशास्त्रानुसार आहे का काही?
हो, रॉ पायराईट हा जो आहे हा मनी अट्रॅक्शनसाठी यूज होतो. तुम्ही घरामध्ये नुसता ठेवला तरी तुमच्या पैशाच्या प्रगतीमध्ये थोडा ना थोडा फरक पडूच शकेल.
ओके.
सोबत मी सगळी ट्रीज आणली आहेत. सेवन चक्राची ट्री आहेत, पायराईटची ट्री आहेत, कॉन्सन्ट्रेशनसाठी मुलांच्या एज्युकेशनसाठी ट्री आहे आणि हे मनीचे छोटेसे ट्री आहेत. फक्त शंभर रुपये, तुम्ही बघू शकता.
हे पण वास्तुशास्त्रानुसार आपण वाप- घरामध्ये ठेवू शकतो.
हो, येस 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 जिओड्स आहेत आणि ही ब्रेसलेट बनवली आहेत हेल्थसाठी. हे डायबिटीसचं ब्रेसलेट आहे. हे न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम बॅक एकसाठी आहे. पी सी ओ डीचं ब्रेसलेट आहे आणि बी पीसाठी ब्रेसलेट आहे.
आपली स्टार्टिंग रेंज काय आहे?
माझी स्टार्टिंग रेंज दोनशे रुपयापासून आहे. ॲक्च्युली शंभर रुपयापासून, ट्री शंभर रुपयापासून आहे, मॅक्झिमम आठशे रुपये, हजार रुपये.
ओके.
हॅलो, नमस्ते. घे भरारी. मी गंधाली. माझं ब्रँडचं नाव आहे गंधाली लेडीज पर्स. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला स्लिंग बॅग्स, क्लचेस, सगळे पॅटर्न्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. वेगवेगळी टोटली रेंज येणार आहे. सुंदर सगळे हँडमेड आहेत पूर्ण क्लचेस. कुठेही तुम्हाला चिपकवलेलं काम येणार नाही आहे. त्याच्यामध्ये अजून बरीच व्हरायटी आहे. येस येस,
वेडिंगसाठी हे अतिशय छान पर्स दिसत आहेत.
असं काय आवडेल. नवीन हा पॅटर्न एक बघा, हा पण एक पॅटर्न सुंदर येणार आहे. आता हे नवीन आलेलं आहे पूर्ण.
अतिशय छान आहेत हँडबॅग.
डेली यूजसाठी पण आपल्याकडे डे ऑप्शन्स खूप आहेत. फक्त चारशेमध्ये वेगवेगळ्या पॅटर्न्सला आहेत. व्हाईटमध्ये वेगवेगळी व्हरायटी आपल्याला बघायला मिळणार आहे. अजून असे काही प्रिंट्स आहेत, त्या प्रिंट्समध्ये पण आजकाल सगळ्यांना आवडतं. वेगळी प्रिंट्स येणार आहे पूर्ण. हा असा एक पॅटर्न पण एक सुंदर येईल मॅम. हे बघा, स्लिंग बॅग्स आहे. स्लिंग बॅग्स आहेत, तुम्ही क्लच म्हणून पण वापरू शकता. असा एक प्रिंट येईल, तो प्रिंट उभ्यामध्ये पण मोबाईल स्लिंग म्हणून असे यूज करू शकता.
छोटासा ज्वेलरी बॉक्स आहे ग्लासमध्ये, हा विदाऊट ग्लासमध्ये, मतलब विदाऊट ग्लास घ्या. Thank you.
Hi, me Ami Nanani. My brand name is Bharat Expressions और मेरे पास ये मशरू सिल्क में जैकेट है, शॉर्ट शर्ट, ट्यूनिक्स टॉप्स है, लॉन्ग वन पीस ड्रेसेस है। इसमें ये नया पैटर्न है, ये इनर अटैच्ड है इसमें और दोनों साइड पॉकेट्स दिया है। फिर ऐसे ये स्लीवलेस है, इसमें स्लीव्स दिया है अंदर, इसमें भी दोनों साइड पॉकेट्स दिया है।
आपका स्टार्टिंग रेंज क्या है?
स्टार्टिंग थाउजेंड है, up to three thousand
Okay,
और शॉर्ट में स्टार्टिंग थ्री फिफ्टी से है, sorry six fifty.
okay, okay.
नमस्कार, माझं नाव आरती भिसे. माझ्या ब्रँडचं नाव आहे समिहा ज्वेलरी. आत्ता घेभरारीच्या एक्झिबिशनमध्ये आम्ही आहोत. स्टॉल नंबर आहे सेवन्टी फाईव्ह. माझ्याकडे सगळे गोल्ड प्लेटेड ज्वेलरी आहे. मंगळसूत्र आहेत, लाँग सेट्स आहेत, शॉर्ट नेकलेस आहेत. परत आत्ता सध्या हे ट्रेंडिंग आहे गुट्टा पसलू, तर त्याचे पण शॉर्ट आणि लाँगमध्ये असे कॉम्बोज पण आहेत किंवा सेपरेट पण आहेत. तर अ, नक्की विजिट करा. Stall number seventy five.
सगळे गोल्ड प्लेटेड आहेत का?
हो.
मंगळसूत्रांच्या पण वेगवेगळ्या डिझाईन्स आपल्याला दिसत आहेत. लॉंग आणि शॉर्टमध्ये पण आहे, तसेच मोत्यांमध्ये नेकलेस वगैरे असे वेगवेगळे डिझाईन दिसते ह्याच्यामध्ये. हे वेडिंग सीझनसाठी वगैरे सुद्धा आपण वापरू शकतो किंवा फंक्शनल म्हणून कधी वेअर करू शकतो.
वेडिंग सीझनसाठी, संक्रांतीसाठी.
जे मंगळसूत्र आहे ते आपण कोणत्याही फंक्शनमध्ये किंवा सणासुदीला वापरू शकतो.
माझ्याकडे तुम्हाला डिजिटल प्रिंट्समध्ये साड्या बघायला मिळतील. कलमकारी, पिचवाई, काही हँडलूम महेश्वरी आहेत. या हँडब्लॉक प्रिंट जयपूरचं स्पेशल आहे महेश्वरी सिल्कवरती. हा एक प्रकार आहे चंदेरी सिल्कवरती हँडब्लॉक प्रिंट्स. यात तुम्हाला वेरियस डिझाईन्स आणि कलर्स ऑप्शन मिळतील. हे हँड स्टिच कांथा आहे. यातही तुम्हाला असंख्य कलर ऑप्शन्स बघायला मिळतील.
डिझाईन्स पण वेगवेगळ्या अवेलेबल आहेत.
हो, डिझाईन्स पण आहेत यामध्ये. एक पॅटर्न दाखवते मी उघडून. हा ब्राईट येलो बेसवरती कांथामध्ये.
रेड आणि ग्रीन कॉम्बिनेशन मध्ये डिझाईन आहे. अतिशय उठून दिसते डिझाईन कलर वरती या.
हो, सं संक्रांत स्पेशल ब्लॅक आहे, ब्लॅक कांथा आपल्याकडे.
रेंज कशी आहे?
रेंज माझ्याकडे नाईन फिफ्टीपासून आहे पाच हजारपर्यंत. अफोर्डेबल रेंज आहे. हा एक आहे ब्लॅकमध्ये खादी कॉटन बेस आहे मशीन एम्ब्रॉयडरीमध्ये.
ओके.
आणि एक बेस्ट सेलिंग दाखवते माझं, माझ्या ब्रँडचं. हा डिजिटल प्रिंट आहे पिचवाई आर्ट.
साडी.
अच्छा, डिजिटल प्रिंटमध्ये पिचवाईमध्ये अतिशय छान दिसते.
सुंदर.
कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे.
हे कॉटन सिल्क आहे, कॉटन सिल्क.
ओके, ह्याची रेंज काय आहे?
हे दोन हजार.
ओके, ह्याच्यात पण कलर डिझाईन अवेलेबल आहेत.
हो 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 हे सगळे डिझाईन्स, कलर्स त्यातलेच आहेत सगळे.
ओके,
नाईन. माझ्याकडे बाटिक प्रिंटचं आहे. बाटिक प्रिंटमध्ये माझ्याकडे शॉर्ट कुर्तीज आहेत, लाँग कुर्तीज आहेत. नंतर पे प्लेन याच्यावर व्हाईट कलरचा प्लाझो येईल आणि प्रिंटेड प्लाझो येतील. प्लाझो फ्री साईजमध्ये आहेत, फ्री साईज प्लाझो आहेत माझ्याकडे. आणि शॉर्ट कुर्तीज येतील अशा जीन्सवर वगैरे तुम्ही नाईटवेअर वगैरे असं तुम्ही वापरू शकाल. रेऑन फॅब्रिक आहे. साधारण रेंज त्याची चारशे, पाचशे आणि सहाशे. लाँग कुर्तीची किंमत सहाशे आहे, शॉर्ट कुर्तीची किंमत चारशे आहे आणि प्लाझो फ्री साईजमध्ये पाचशेच्या रेंजमध्ये आहे.
ह्याच्यात आपल्याला वेगवेगळे कलर्स मिळतील जे पाहिजे ते.
हो, भरपूर कलर्स आहेत. आता माझ्याकडे प्लाझोमध्ये वॉश, पहिले फर्स्ट वॉश मिठाच्या पाण्यात, बाटिकला कुठल्याही याला मिठाच्या पाण्यात फर्स्ट वॉश करायचं किंवा कलर फिक्सर येतं आजकाल, तर कलर फिक्सर करू शकता.
ते कलर जात नाहीत ना म्हणजे वॉश पहिला? ओके. हां. ओके.
हे सगळे प्लाझोमध्ये कलर्स आहेत, भरपूर कलर्स आहेत. कुर्तीजमध्ये पण भरपूर तुम्हाला कलर्स बघायला मिळतील. शिवाय शॉर्ट्स आहेत मुलींना घालायसाठी उन्हाळ्यामध्ये, स्कर्ट्स आहेत, फ्री साईजमध्ये स्कर्ट्स पण आहेत.
मध्ये आहोत. आपल्याकडे असे डिझायनर साडीज आणि ब्लाउजेसचा कॉम्बो मिळेल आपल्याला बघायला. असे पूर्ण एकदम स्टायलिशमध्ये आपण तुमचं लुक तुम्ही हे करू शकता. असं डिझायनर साडी ब्लाउजेसचं कलेक्शन आहे आपल्याकडे. ब्लाउजेसची रेंज फाईव्ह हंड्रेड पासून ते पंचवीसशेपर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे. साडीजमध्ये पण आपल्याकडे बाराशे पन्नासपासून ते पाच हजारच्या रेंजपर्यंत आपल्याकडे साडीज अँड ब्लाउजेस आहेत. जसं की तुम्ही बघू शकता, ब्लाउजेसची व्हरायटी आपल्याकडे एकदम युनिक अशी आहेत. तिकडे पण बघू शकता पूर्ण साड्या पाचशेपासून ते पंचवीसशेपर्यंत आहेत ब्लाउजेसचे.
ब्लाउजेसची रेंज कशी आहे प्राइसिंग? ओके, आणि साड्यांचे?
साड्या पण आपल्याकडे थाउजंडपासून ते पूर्ण पंच पाच हजारपर्यंत आहेत. आणि असे हे आता सध्या युनिक कलेक्शन आपण ऑर्गनाईज केलं आहे. ह्याच्यात पण तुम्हाला मल्टीपर्पज यूज असे करू शकता तुम्ही, वेस्टर्न साडीज वगैरे असं करू शकता. स्टॉल नंबर त्रेपन्नला नक्की व्हिजिट करा. Thank you.
Yes, me doctor Prajakta प्रा फाउंडेशनची संचालिका आहे आणि आमचा ब्रँडचं नावच आता प्रा फाउंडेशन ठेवतो आहे. सगळे विशेष मुलांनी केलं आहे, सगळे मेंटली चॅलेंज जी मुलं आहेत त्यांनी सगळे प्रॉडक्ट केलेले आहे. तुम्ही बघत असाल साडी कवर आहे, बॅग्स आहे, चेकबुक कवर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कापूर. हा कापूर जर तुम्ही बघाल तर हा अजिबात केमिकलयुक्त नाही आहे आणि हे सगळे बटवे तुम्ही बघाल, हे सगळं कापडांपासून तयार केलेलं आहे. म्हणजे पडद्यांचे जे कॅटलॉग आहे त्याच्यापासून. त्यामुळे आमची किंमत शंभरच्या पुढे, शंभर ते साडेतीनशेच्या पुढे नाही आहे. आणि अ, फुलांचे बुके मला स्पेसिफिक सांगायला आवडेल की तुम्ही फुलांचे बुके जे आहेत हे हँगिंग बुके आहेत आणि अ, समारंभासाठी सुद्धा बुके तुम्हाला ऑर्डर दिली तर आम्ही तुम्हाला देऊ शकतो. आणि ही सगळी विशेष अ, मुलं आमची आणि माझा माझी टीम, प्रा फाउंडेशनची जी टीम, या सगळ्यांनी अतोनात कष्ट घेतल्यावर हे उभं राहिलेलं आहे. Thank you so much.
आपल्याला इथं चंदेरी आणि महेश्वरी सारीज आणि ड्रेस मटेरियलचं कलेक्शन दिसतंय. अतिशय छान कलर आणि डिझाईन युनिक दिसत आहेत, अगदी उठावदार आहे आणि यांच्याकडे स्पेशल ऑफरसुद्धा चालू आहे. पंचवीसशे रुपयेपासून आपल्याला स्टार्टिंग रेंज आहे इथं दिसते. महेश्वरी साड्या अगदी अ, समारंभाला आपण जे वापरतो एकदम हलक्या फुलक्या आणि दिसायला उठावदार दिसतात, त्या प्रकारचं कलेक्शन आपल्याला इथं मिळणार आहे. इथे आपल्याला ब्लाऊजचं वेगवेगळं कलेक्शन दिसत आहे. पार्टी वेअरपासून अगदी फंक्शनल वेअरसाठी वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज दिसत आहेत. रेडीमेड ब्लाऊज आहेत, त्यामुळे तुम्हाला काही जास्त करण्याची गरज नाही, फक्त फिटिंग करून तुम्ही ते वेअर करू शकता. त्याच्यात half sleeves, long sleeves, sleeveless ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलरसुद्धा दिसत आहेत. अतिशय छान कलेक्शन आहे.
नमस्कार, माझं नाव चिन्मय सातवळेकर. माझ्या ब्रँडचं नाव आहे अनुयोग इन्सेन्स. आपल्याकडे मेन म्हणजे प्युअर अत्तर, परफ्यूम, कार परफ्यूम ही सगळी रेंज आहे आपल्याकडे. शिवाय प्युअर मसाला अगरबत्ती, वॉशरूम फ्रेशनर्स, त्याच्यानंतर कबर्डमध्ये ठेवायला तुम्हाला फ्रेशनर्स आहेत. अशी आपल्याकडे खूप प्युअर फॉर्ममधली इसेन्शियल ऑइल्सची सुद्धा रेंज आहे. आपली मेन कॅटेगरी कार परफ्यूममध्ये अशी बॉटल येते. एक एक आता प्रॉडक्ट आपण दाखवतो तुम्हाला. ही कार परफ्यूमची बॉटल येते आणि हा त्याचा वुडन डिस्पेन्सर येतो. ही याला फिट करायची आणि तुमच्या कारमध्ये नुसतं ठेवून द्यायची. बस, याचं असं काम आहे. साडेतीन चार महिने आरामात चालणारं प्रॉडक्ट आहे आपलं. अशी सगळी वाईड रेंज आहे आपल्याकडे. हे असे रूम फ्रेशनर्स आहेत.
स्टार्टिंग रेंज काय रूम फ्रेशनर?
रूम फ्रेशनर हे सगळे दोनशे पन्नास रुपये ह्याच्यावरती आपण देतो आहे.
ओके. आणि अगरबत्ती?
अगरबत्तीमध्ये सगळ्या natural wooden powder, herbal powder, organic पावडरमध्ये बनवलेल्या अगरबत्त्या आहेत.
ओके.
सो त्यात ही रुद्रमाला, अष्टगंध, म्हैसूर चंदन, काशीधूप अशा सगळ्या युनिक सुगंधाच्या अगरबत्त्या आहेत. या सगळ्या कवळा कचरा, कपूर कचरी, नागरमोथा अशा वनस्पतींपासून बनवलेल्या अगरबत्त्या आहेत. केमिकल किंवा डिपिंगवाले अगरबत्ती नाही, त्यामुळे कोणालाही धुराचा त्रास होत नाही. त्रा त्रासदायक कुठले घटक ह्याच्यामध्ये नाहीत, केमिकल्स बेस नाहीत कुठल्या ह्याच्यामध्ये, pure natural.
Hello everyone, my name is Renu Parikh, my brand name is Shri Shyam Boutique. और uh, मेरे पास में ड्रेस मटेरियल, स्टिच भी आपको काफ्तान सेट बहुत अच्छे अच्छे गोटापत्ती वर्क में मिल जाएंगे। ड्रेस मटेरियल की जो स्टार्टिंग रेंज है रेंज जो है वो ट्वेल्व हंड्रेड है और ख़त्म भी सिक्सटीन हंड्रेड में हो जाएंगे, तो बहुत रिजनेबल आपको ड्रेस मटेरियल मिल जाएंगे। आप देखेंगे बहुत अलग अलग वैरायटी है, मोडाल सिल्क में है, ऑर्गेन्जा में है, लिनन में है। लिनन जो कि मार्केट में टू थाउजेंड फाइव हंड्रेड तक की रेंज में आता है, आपको मेरे पास में सिक्सटीन हंड्रेड तक की रेंज में मिलेंगे। मेरा स्टॉल नंबर फोर्टी फाइव है, तो प्लीज़ प्लीज़ विज़िट करिए। नाइन टू ट्वेल्थ जैन तक ये एग्जीबिशन है, तो प्लीज़ विज़िट करिए। Thank you so much.
Mostly आम्ही हँडीक्राफ्टमध्ये आहोत. अम, इथे आपल्याकडे सर्विंग स्पून्स, कटलरीज सगळी रेंज आहे आणि अ, ही सगळी सिरॅमिक, याच्यात ऑइल डिस्पेन्सर आहेत, अम, हे सर्विंग प्लेट्स आहेत, स्पून रेस्ट आहे, केटल ट्रे आणि हे सगळे हँडमेड मग्स आहेत, मायक्रोसेफ आहेत, सगळे फूड ग्रेड आहेत. त्याच्यात हे बाउल आहे, परत दियाज आहेत, हे वन फिफ्टीला दोन आहेत आणि अ, हे वॅक्समधले दिवे आहेत. परत हे एम डी एफची रेंज आहे, ह्याच्यात कोस्टर्स आहेत, हे थ्री नाईंटीला सेट ऑफ सिक्स आहे आणि हे पेन स्टँड म्हणून पण वापरू शकतो आणि स्पून होल्डर म्हणून पण वापरू शकतो. ह्यात टिश्यू होल्डर हा एक ऑप्शन आहे आणि हा पण आहे ऑप्शन. दुसरे आपले हे रेक्झिनचे ट्रे आहेत, सा- ह्याच्यात चार कोस्टर्स येतात, हा सेवन नाईंटी नाईनला आणि हे एम डी एफचे सेट ऑफ थ्री सिंगल घेतला तर फोर नाईंटी आणि दोन घेतले तर अकराशे पन्नासला. ह्याच्यात भरपूर रेंज आहे, भरपूर कलर्स आहेत आपल्याकडे. आणि हे लेदराईट ट्रे, हे साधारण सोळाशे ते पंधराशेच्या रेंजमध्ये सिंगल येतात. आणि ही सगळी सिल्वर रेंज, ह्यात पण सर्विंग स्पून्स आहेत आणि हे दिवे.
बारा वर्षाच्या मुलांसाठी हंड्रेड पर्सेंट कॉटन फॅब्रिकपासून बनलेले कपडे मिळतात. आणि त्याचबरोबरीने आता मी अ, दोन नवीन सायझेस लॉन्च केलेले आहेत, झिरो टू सिक्स मंथ्स आणि सिक्स टू ट्वेल्व मंथ्स. ह्याच्या व्यतिरिक्त आत्ता माझ्या शर्ट्सवरती आणि फ्रॉक्सवरती जे रेग्युलर कॉलर शर्ट्स आणि फ्रॉक्स आहेत त्याच्यावरती ऑफर चालू आहे, बाय टू गेट, म्हणजे एक एक प्रोडक्ट तुम्हाला फाईव्ह हंड्रेडला बेसिकली पडणार आहे. आणि अ, तसंच ब्लॅक कलरचं कलेक्शन पण आलेलं आहे संक्रांतीनिमित्त. फ्रॉक्स आहेत, शर्ट्स आहेत. त्यानंतर मोठ्या शर्ट्स बारा वर्षाच्या मुलींसाठी आणि मुलांसाठी पण, सॉरी बारा वर्षाच्या मुलांसाठी म्हणून शर्ट्स पण आलेले आहेत हँडब्लॉक प्रिंट्समध्ये. खूप छान व्हरायटी आहे.
We have got huge collection of finger rings, bracelets, kundan necklaces, natural stone necklaces, copper jewelry, anti-tarnish earrings, chains, and a lot more variety.
हे.
And we have a lot of offers going on for up to fifty percent off. Do come and visit us. Uh, we are here from ninth till twelfth of January. Thank you.
आपको बहुत प्यारे प्यारे से ड्रेस मटेरियल्स दिखेंगे. First of all, Ajrakh with applique dupatta, cotton bandhani, linen, This is linen. This is Roman silk fabric, बड़ा खूबसूरत fabric है. Then we have georgettes, we have muslins. Uh, main forte is our Phulkari dress materials. So Phulkari dress materials mein you'll get such kind of dress materials. We have saris in Phulkari. Okay, that's handwork and machine work. Now we'll go on to the dupattas which we have. We have huge range of dupattas. These are lovely dupattas, um, which you can see in machine work. These are all machine work Phulkari dupattas. Right from this side, this is all handwork Phulkari, which you'll get in huge, huge collection. We have modal silk dupattas. We have Gharchola silk, katha work. And these are some few glimpses of these lovely dress materials which we love to wear. So that is my brand with ethnic collection. Thank you so much.
Hello, नमस्कार. तुम्ही आता आलेले आहात घे भरारीच्या स्टॉल नंबर थर्टी टूवर. आपल्या ब्रँडचं नाव आहे नुपूरबाई कलेक्शन. तुम्ही आता बघताय सिल्वर ऑक्सिडाइज्डमध्ये सगळे अँटिक पीसेस इथे आहेत. अ, अगदी सिम्पल ज्वेलरीपासून अँटिक पीसेस आपल्याकडे आहे. It is all German silver, त्यामुळे हे काळं वगैरे पडत नाही. जशी याची ग्लेज आहे तसंच याचं राहतं. चोकर्स आहेत आपल्याकडे. आपल्याकडे काही पर्ल सेट्स आहेत युनिकमध्ये, जे तुम्ही वेगवेगळ्या आउटफिट्सवर पेअरअप करू शकता. त्यानंतर जर्मन सिल्व्हरमध्ये आपल्याकडे मंगळसूत्र आहेत. इयरिंग्सची रेंज आपल्याकडे टू हंड्रेडपासून थाउजंडपर्यंत आहे. त्यानंतर सिल्वर ऑक्सिडाइज्डमध्ये तन्मणी पॅटर्न आपल्याकडे आहे, जो आपल्याकडे यू एस पी आहे आपला. आपल्याकडे हॉट सेलिंग पीसेस आहेत हे सगळे. त्यानंतर बजेट फ्रेंडली काही सेट्स आहेत आपल्याकडे स्टोन्समध्ये. किड्स कलेक्शन आहे, मोती कलेक्शन आहे आणि आपल्याकडे अशाही काही वस्तू आहेत अँटिकमध्ये. ही पर्स आहे जर्मन सिल्वरमध्ये आणि इयरिंग्सची सगळी रेंज इथे डिस्प्ले केलेली आहे. नुपूरबाई कलेक्शन हा नाशिकचा ब्रँड आहे. नाशिकवरून आम्ही घेभरारीमध्ये आलेलो आहोत.
हे आपल्याला संक्रांतीसाठी एकदम अ, पैठणी टाईपमध्ये दिसत आहे. ह्याच्यात लहान मुलांसाठीचे ड्रेस दिसत आहेत. स्टार्टिंग रेंज साडेसातशे, साडेआठशे, साडेनऊशे अशी दिसते. त्याच्यात घागरा चोली, फ्रॉक, मुलांसाठी सुद्धा वेगवेगळे ड्रेस मिळणार आहेत. त्यानंतर इथे आपल्याला वेगवेगळ्या साड्या दिसत आहेत. कॉटनमध्ये किंवा महेश्वरी सिल्कमध्ये वगैरे साड्या आहेत. त्यानंतर या स्टॉलवरती आपल्याला ज्वेलरी दिसत आहे, ज्याच्यामध्ये मंगळसूत्र किंवा आपल्याला ट्रॅडिशनल जी ज्वेलरी आहे ती सगळी ट्रॅडिशनल ज्वेलरी दिसत आहे. त्यानंतर या स्टॉलवरती आपल्याला अ, सारीज, स्टॉल, दुपट्टा, वॉलेट्स दिसत आहेत, जे की अतिशय युनिक डिझाईन्समध्ये आहेत.
स्टार्ट होती है प्योर मलमल की टू थाउजेंड से। मेरे पास फिफ्टीन हंड्रेड की रेंज के भी टॉप्स हैं। अभी वन पीसेस हैं। So this these are the one pieces. This is pure mul and this is the with lining, the two sides of pockets. इसमें आपको वैरायटीज ऑफ डिज़ाइंस मिल जाएंगे इस तरह से। Now the next item is the this is the three D applique. इसको एप्लिक वर्क बोलते हैं। इसमें आपको नंबर ऑफ डिज़ाइंस मिल जाएंगे। Starting range is twenty five hundred for the applique kurtis के लिए। सी the designs. इसमें आपको कलर्स भी मिल जाएंगे हर डिज़ाइन में।
This is the designs. Now starting range हमारी स्टार्ट uh, होती है twelve hundred. This is very rough and tough kurtis, very casual wear. आप इसको डाल सकते हैं इस तरह से. So number of varieties, number of this. Now this is the full मल का सूट है. This is full मलमल का suit. So please do visit our stall number ten. My name is Kashish and my brand name is Kashish Creations. Thank you so much.
आल्यानंतर तुम्हाला भूक लागेलच, म्हणून इथं आपल्या खाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे फूड स्टॉल्स अवेलेबल आहेत, ज्याच्यामध्ये पिझ्झा, सँडविच, डोसा पासून आपल्याला सगळं काही मिळणार आहे. त्यानंतर आईस्क्रीम्स आणि ड्रिंक्समध्ये सुद्धा वेगवेगळे आयटम्स अवेलेबल आहेत. त्यानंतर हुरडा पार्टीचा सुद्धा आपल्याला इथं स्टॉल दिसतोय. नक्की व्हिजिट करा, एन्जॉय करा, शॉप करा. कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग हा नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनेलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.